पेडगावकरांच्या मैदानातला गट क्रमांक 42 सुटला आणि 42 मध्ये 11 गाड्या पळत आहेत आणि 11 गाड्या लढत चालू आहे.
11 गाड्यांचा रणसंग्राम. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत जरा समोरच्या जरा.
सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत आहे आणि लक्ष पळतोय. अतिशय सुंदर आणि लक्ष आणि हिर्याचं निर्विवाद वर्चस्व.
सांगा.
गाडी क्रमांक 42 चा निकाल. बेचा पात्र विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली अशोक मामा दगडे, प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावधन यांचा लक्षा पळांती तुला हिऱ्यापाला सुंदर गाडी आणली. सलगरी किंग परसोना गाडी सेमीला पात्र.
हा जितू ड्रायव्हर रेटरेकर गाड्या नाही खाली जा. जितू ड्रायव्हर रेटरेचा गाड्या.